सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये क्रीडा दिन तसंच वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं करण्यात आलं.
सोलापुरातील 125 वर्ष जुन्या असलेल्या सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये क्रीडा दिन आणि वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्याध्यापक फादर आनंद गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. 10 वर्षाखालील, 12 वर्षाखालील, 14 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील अशा गटामध्ये विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. ॲथलेटिक्समध्ये 100, 200, 400 मीटर धावण्याची शर्यत, 200 मीटर अडथळ्यांची शर्यत, 4x100 metre relay शर्यत आदी स्पर्धा घेण्यात आल्या. यामधील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये अतुल्य भारत ही थीम घेऊन विद्यार्थ्यांनी भारतातील विविध राज्यातील पारंपरिक नृत्य सादर केलं. रंगीत भारत, अखंड भारत या माध्यमातून दर्शवण्यात आलं. सर्व पालकांना मंत्रमुग्ध करणारा हा कार्यक्रम होता. मुख्याध्यापक फादर आनंद गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पर्यवेक्षिका पद्मा नरोटे, सहशिक्षिका सौम्या कपाली आणि रोमा रोरहा यांनी उत्कृष्ट नियोजन केलं. सर्व क्रीडा स्पर्धांचं व्यवस्थापन शारीरिक शिक्षण शिक्षक सनी भोसले यांनी केलं. प्रमुख पाहुणे सचिन जगताप यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.